Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
उद्या राज्यभरातील गावागावात सगळे सोयरे या अधिसूचनेची सरकारनं अधिसूचना काढली आहे, तिची अंमलबजावणी व्हावी म्हणून प्रत्येक गावातून, राज्यभरातल्या गावागावातून सरकारला निवेदनं दिले जाणार आहेत की सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा आणि ते रास्ता रोको करून दिले जाणार आहेत. त्याची सुरुवात उद्या सकाळी साडेदहापासून होणार आहे. सकाळी साडेदहा ते एक वाजेपर्यंत असा त्याचा त्या रास्ता रोकोचा वेळ आहे. परंतु maratha समाजाला आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एक महत्त्वाचं सांगायचं आहे की विद्यार्थ्यांच्या परीक्षा पण आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांच्याही परीक्षेला काही अडचण नाही आली पाहिजे ही जबाबदारी आपल्यावरती. त्याचबरोबर ज्या मुली आहेत विद्यार्थिनी, त्या लेकीबाळी त्यांनाही परीक्षेला जाण्यासाठी अडचण नाही आली पाहिजे. त्याच्यात जात धर्म नसतो लेकरामध्ये कधीही, त्यांनाही जायला काही अडचण नाही आली पाहिजे. मुलीमध्ये थोडंसं रास्ता रोकोमुळे जरी शांततेत असलं तरी थोडं मुलींना भीती वाटत असते, त्यामुळं त्यांचेही खूप माझ्याकडे इकडं अंतरवालीत प्रश्न यायला लागलेत की आम्हाला रास्ता रोकोमुळं परीक्षेला जायला अडचण येणार नाही ना. त्यांनाही आपण स्पष्टपणानं सांगितलेलं की कोणालाही अडचण येणार नाही, अडचण आली तर maratha समाज तसा तुमची व्यवस्था करणार आहे. त्याचबरोबर maratha समाजासाठी दुसरी माहिती की महाराष्ट्रभरातून चर्मकार बांधव म्हणजे चंबार समाजाचे बांधव संत रोहिदास महाराजांची जयंती पण त्यानिमित्तही राज्यभरातून इकडं अंतरवालीकडे येत आहेत की आम्हाला काही अडचणी येतील, पोलीस परवानगी देते, असं काही आहे बरंचसं त्यांचं. त्यांच्याही जयंतीला maratha समाजाने साथ द्यावी सगळ्यांनी, त्यांच्याही जयंतीत सहभागी व्हावं. बंजारा बांधवांचाही नाशिक जिल्ह्यात मोठा कार्यक्रम आहे सतीमाता देवीचा म्हणून, त्यांचं ते आराध्य दैवत आहे बंजारा बांधव लमानी बांधवांचं. त्यांचंही म्हणणं आहे की आमचं पाच लाख समाज हा आजच सिन्नर म्हणजे नाशिककडं आलेला आहे आजच, आणि आणखीन तीन दिवस तो सत्तावीस तारखेपर्यंत येणार आहे. मग रास्ता रोको जर सलग राहिला तर आमच्या लोकांना खूप अडचणी येतील, त्याच्यामध्ये लेकरं बाळ आहेत हे आहेत, त्यांनाही आपण सांगितलं की तुमच्याही गाड्या थांबल्या जाणार नाही आहेत. शेवटी काय, maratha हा मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे. मराठ्यांना न्याय घेताना मराठ्यांनी कधीच कोणावरती अन्याय केलेला नाही आहे, त्यामुळे आपण त्यांनाही शब्द दिलेला आहे की तुम्हालाही अडचण येणार नाही. आणि शब्द देण्याचं कारण पण तसंच आहे की ते येवल्याचं एकटं जर सोडलं तर सगळा समाज आपल्यासोबत आहे, maratha समाजासोबत आहे, ओबीसी बांधव आहे, सगळा समाज आपल्यासोबत आहे, मुस्लिम बांधव पण आहे. मग आपल्या रस्ता रोकोमुळं त्यांनाही अडचण नाही आली पाहिजे याची खबरदारी घ्यायची.
नसता मला एक असं वाटतं की आपण थोडासा जर याच्यात बदल केला तर चांगलं राहील की हे maratha समाजाने हे जास्त करून लक्षात ठेवावं की आपल्याला परीक्षा वाचून एखादी लेखी बाळीचे पेपर राहायला नाही पाहिजे, याची खबरदारी आपल्याला सगळ्याला घ्यायची विद्यार्थ्यांची. चोवीस तारखेचा जो रास्ता रोको आहे त्याच्यात आपण अकरा ते एक असा जर बदल केला तर म्हणजे कोणाला जर पेपरला जायचं असलं तर अडचण येणार नाही. ही एक बदल अवश्य आपण करावा, अर्धे घंट्याने काही फरक पडणार नाही. maratha समाजानं हा बदल करणं अपेक्षित आहे आणि हे आता ऐन वेळेला सांगण्यात आलं आहे, त्यामुळे वेळेला काय ऐन वेळेला सांगितलं काय आणि काय सांगितलं काय वेळेला काय मागं पुढं आपण करू शकतो. आपल्याला न्याय घ्यायचा तसा दुसऱ्याच्यालाही अडचण नाही आली पाहिजे, कारण हे पाच सात समाजाच्या बांधवांचे पत्र इथे येऊन पडलेले हे समाजाचे आणि हा मोठमोठाला समाज आहे आणि यांनी आपल्याला साथ दिलेली आरक्षणाच्या आंदोलनाला साथ देणारापैकी हे नाही आहेत, यांनी आपल्याला साथ दिलेली, यांचंही म्हणणं आहे. म्हणून आपण काय करूयात, चोवीस तारखेला maratha समाजाला विशेष माहिती आहे की चोवीस तारखेला आपण रास्ता रोको आंदोलन करू पूर्ण राज्यभर अकरा ते एक या वेळेत रास्ता रोको करू. आणि त्याच्यानंतर पंचवीस तारखेपासून आपण गावात, आपण आपल्या गावात आणि शहरात रास्ता रोकोचं रूपांतर जर धरणे आंदोलनात केलं थोड्या दिवसासाठी तर परीक्षांना आणि यांना त्यांना अडचण येणार नाही. असं एक माझं वय पंचवीसपासून म्हणजे चोवीसचा एकच दिवस आपण रास्ता रोको करावा. आपण जे सलग रास्ता रोको ठरवला होता चोवीस ते कायमस्वरूपी, तर त्याच्यात एक समाजाच्या दृष्टिकोनातून पोरांच्या परीक्षेला अडचण येऊ नये म्हणून आणि खूप बांधवांनी आपल्याला साथ दिलेली यांनाही काही अडचण येऊ नयेत म्हणून आपण चोवीस तारखेला रास्ता रोको घ्यावा ठरल्याप्रमाणे आता. पण चोवीसच्या नंतरचे जे रास्ता रोको आहेत ते आपण परीक्षा विद्यार्थी त्या लेकीबाळींना खूप म्हणजे ही झाले, मग ते कोणत्या समाजाचे असेल, आपल्या समाजाची असली तरी आपण तसंच वागू शकतो, लोकांची असली इतरांची तरी तसंच वागू शकतो. त्यांना थोडंसं रास्ता रोकोमुळे भीतीचं वातावरण, तर आपण चोवीसला रास्ता रोको करावा maratha समाजानं, कारण हे विशेष आहे म्हणून या प्रेसचं maratha समाजानं संपूर्ण व्यवस्थित ऐकावं की याच्यात लेकीबाळींना खूप भीतीचं वातावरण आहे, कारण आपल्याकडून नाही कोणी दुसरं करेल याची, कारण दुसरे करते ना, आपली जबाबदारी कोणची रास्ता रोको आहे तेवढ्याच पुरती, त्याच्यापासून पन्नास मीटरवर बी काय झालं तरी मराठीची जबाबदारी नाही, ती सरकारची आणि त्या करणाऱ्याची जबाबदारी राहणार आहे. म्हणून आपण एक थोडासा बदल करूयात की चोवीस तारखेचा रास्ता रोको अकरा ते एक या वेळेत घ्यावा आणि चोवीस तारखेचा त्यानंतर पंचवीस तारखेपासून म्हणजे चोवीसला संध्याकाळीच लगेच केलं तरी चालतंय, संध्याकाळी धरणे आंदोलनात रूपांतर करूयात. ग्रामपंचायत समोर किंवा आपल्या गावात मंदिरात असेल तिथं महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात आपण धरणे आंदोलन सुरू करूयात, त्याच्या रास्ता रोकोचं रूपांतर धरणे आंदोलनात करू आपण सगळेजण मिळून, आणि हे लगातार धरणे आंदोलन सुरू ठेवू.